विद्यार्थी फार मोठा व्हावा, माझ्यापेक्षा कुठंतरी उत्तुंग अशा शिखरावर पोचावा अशी धारणा माझी असायची. आणि म्हणून मला पगार घेताना कधीच आनंद झाला नाही. परंतु माझा विद्यार्थी कुठेतरी त्याच्या पायावर उभा राहिलेला आहे, कुठेतरी चार पैसे कमवतोय, स्वतःचं कुटुंब सांभाळतोय. आणि हे जेव्हा मी बघायचे त्यावेळी मला खरंच कृतार्थ झाल्यासारखं वाटायचं. मला पगार घेताना जेवढा आनंद नाही व्हायचा तेवढा आनंद माझ्या विद्यार्थ्यांना कुठेतरी पोहोचलेलं बघून व्हायचा. खरं तर माझ्या या प्रवासामध्ये मला सगळ्यांनी साथ दिलेली आहे. इथे बसलेल्या सगळ्या प्रत्येक एकाने एक घटक माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण का प्रत्येकानं मला जीवनाच्या प्रत्येक वळणावर कधी ना कधी मदत केलेली आहे. आणि हा आसमंत म्हणाल तर खरं तर हा चैत्रबन परिसर खरं तर मला समृद्ध करणारं हे मधुबन आहे, हे मी अगदी मनापासून व्यक्त करते. खरं तर या परिसरामध्ये माझा प्राण अटकलेला आहे, माझा जीव अटकलेला आहे, कारण की इथला सगळा परिसर आज 34 वर्षे झाली या परिसरात.